नमस्कार. आम्हाला अनेक जण ऑनलाईन प्रश्न विचारत असतात, फोन करत असतात, व्हॉट्सॲप करत असतात की तीन साडेतीन गुंठ्याचा प्लॉट कसा असतो, केवढा असतो, मग आमचं घर होईल का वगैरे वगैरे. आम्ही तर म्हणतो एक गुंठ्याच्या दीड गुंठ्याच्या प्लॉटमध्ये पण खरं तर घर होईल असं मी सांगतो. पण आत्ता हा आम्ही एक तीन गुंठ्याच्या प्लॉटला कंपाऊंड करतो आहे. तो म्हटलं हा व्हिडिओ अशा लोकांना गाईड करू शकेल की ज्यांना तीन गुंठ्याचा प्लॉट कसा दिसतो ते कळायचं आहे. ठीक आहे, तर तीन गुंठ्याचा प्लॉट आहे. हे माझे मामा महाबळेश्वरला असतात, त्यांच्यासाठी हा आहे, त्यांचा आहे प्लॉट हा आपल्या प्रोजेक्टमध्ये. आणि त्याला कंपाऊंडचं काम आता सुरू आहे. तर कंपाऊंड केल्यावर प्लॉट दिसतो आपल्याला नीट, बरोबर ना. तर आत्ता हे बघा, हा एवढा मोठा प्लॉट आहे. तर तुम्ही तीन साडेतीन गुंठ्याचा प्लॉट जरी खरेदी केला आमच्याकडे तरी अशी एवढी जागा तुम्हाला ही मिळेल. आता एक प्रयोग म्हणून तुम्हाला सांगतो मी, समजा तुम्ही एक सहाशे ते आठशे स्क्वेअर फीटचं घर बांधायचं ठरवलं तर आता हा जो स्पॉट आहे लगभग ह्या स्पॉटवरनं पस्तीस एक फूट आमचं मागची वॉल झालेली आहे आत्ता. एवढी जागा पुढे राहू शकते. मी आता उभा आहे तिथून पुढच्या कठड्यापर्यंत मस्त बाग होऊ शकते. तर तीन साडेतीनशे गुंठ्याच्या प्लॉटमध्ये छान फुलबाग, एखाद दुसरं आंब्याचं झाड, एखाद दुसरं नारळाचं झाड, असं सगळं तुमचं स्वप्न जर आवडीचं असेल तर ते पुरं होऊ शकतं. तर पहा नक्की कधी मंडणगडला येता येते, कारण अनेक जण आम्हाला फोन करून संपर्क करत असतात, प्लॉट घ्यायचा आहे. तर आपले शेठनगरला आता एक पंधरा एक प्लॉट्स आहेत, मातोश्रीमध्ये आहेत, वृंदावनमध्ये आहेत व निवडीला चांगला स्कोप आहे. जरूर भेट द्या. Nine four two one one three triple five टूला तुम्ही व्हॉट्सॲप करून येऊ शकता या ठिकाणी. नमस्कार, मी स्वतः सचिन प्रमोद शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून तुमचं स्वप्नातलं कोकणातलं घर पूर्ण करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.